भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून कार्यकर्ता मेळावा आणि सत्कार समारंभाचे आयोजन. देगलूर येथे भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमात भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हांडोरे आणि नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांचा भव्य सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती देगलूर तालुका अध्यक्ष किशोर अडेकर यांनी दिली. ते पुढे बोलताना म्हणाले की, यावेळी नवनिर्वाचित काँग्रेस तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचाही सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहे. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे. Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहेत भीमशक्ती सामाजिक संघटनेचे देगलूर तालुका अध्यक्ष किशोर आडेकर. खरं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचा एक कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे आणि दुसरी गोष्ट सत्कार समारंभ सुद्धा आयोजित करण्यात येणार असल्याचं आपल्या संघटनेच्या वतीने माहिती कळालेली आहे. तर एकंदरीत याबद्दल आपण काय प्रतिक्रिया किंवा काय भावना व्यक्त करता?
नमस्कार. या ठिकाणी सर्व जनतेस कळवण्यात येते की नांदेड जिल्हा भीमशक्ती सामाजिक संघटना व तसेच देगलूर भीमशक्ती सामाजिक संघटना शाखा देगलूरच्या वतीने भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व राज्यसभेचे खासदार आदरणीय चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांनी निवडून आणल्याबद्दल व तसेच नांदेड जिल्ह्याचे लाडके नवनिर्वाचित खासदार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांनी निवडून आणल्याबद्दल भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं यांचा भव्य सत्कार व मार्गदर्शन मेळावा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या मेळाव्याला सर्व महाराष्ट्रातील भीमशक्तीचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आदरणीय ओमकार दादा, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, तसेच मुंबई प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय शशिकांतजी बनसोडे साहेब, महाराष्ट्राचे भीमशक्तीचे कार्याध्यक्ष आदरणीय एन. के. कांबळे साहेब, तसेच आदरणीय मोहनजी माने, महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस, हे सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी हा कार्यक्रम नांदेड जिल्ह्याचे भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांच्या नियोजनाअंतर्गत असं या ठिकाणी कार्यक्रमाचं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या मेळाव्यामध्ये देगलूर तालुक्यातील काँग्रेसचे जे पदाधिकारी, नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी सर्व देगलूर तालुक्यातील, जिल्ह्यातील जनतेने याचा लाभ घ्यावा व या मेळाव्याला उपस्थित राहावं अशी या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटना शाखा देगलूरच्या वतीनं विनंती करण्यात येते.